गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल आपण वाढ आणि विकास हा पॉइंट बघितला होता BED 101 कोर्ससाठी. आता जे तुम्हाला 4 युनिटमध्ये काय विचारलं जाणार या संबंधी आपण माहिती घेऊया, म्हणजे तुम्हाला नक्की हा पॅटर्न काय आहे हा पॅटर्न थोडा माहिती मिळून जाईल. आता जे युनिट 1 आहे, आता युनिट 1 मध्ये काय आहेत, मग तुम्हाला कोणत्या संकल्पना तिथे लक्षात घ्यावे लागतील. पहिलं काय म्हटलं, युनिट 1 मध्ये विद्यार्थ्यांच्या वाढीवर आणि विकासावर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामध्ये अनुवंशिकता, कशामध्ये अनुवंशिकता, वातावरण आणि वाढीचे टप्पे यांचा समावेश केलेला आहे. आता आपण काल काय बघितलं का, जी वाढ असते आणि विकास या संदर्भात पॉइंट बघितले. म्हणजे जे पहिलं युनिट असेल या पहिल्या युनिटमध्ये व्यक्तीची वाढ कशी होते, व्यक्तीचा विकास कसा होतो, त्याच्यावर अनुवंशिकतेचा कोणता प्रभाव होतो, वातावरणाचा कोणता प्रभाव होतो, याचे विविध टप्पे जे आहेत याचा तुम्हाला काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. कशामध्ये, युनिट 1 मध्ये. कळालं? त्याच्यानंतर युनिट 2 बघू आता. या 2 मध्ये काय आहे, युनिट 2 मध्ये बालपण आहे, वैयक्तिक फरक आहे आणि विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी समावेशक शिक्षण समाविष्ट आहे. आता युनिट 2 मध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल का, जे बालपण असतं, आता या बालपणामध्ये विकास कसा होतो. आता तुम्हाला माहित असेल जे बालपण असतं त्या बालपणामध्ये भाषा विकास जास्त होत असतो हा ये. त्याच्यानंतर वैयक्तिक फरक. आता वैयक्तिक फरक मध्ये काय येतं का, वैयक्तिक भिन्नता कशा प्रकारे असते, या वैयक्तिक भिन्नतेमुळे शिक्षणावर कुठला परिणाम होतो किंवा शिक्षकाने कुठल्या गरजा, आता इथे काय म्हटलं, विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी समावेश, म्हणजे ज्या मुलांना काहीतरी वैयक्तिक भिन्नता आहे, त्यांना काही गरज लागते, शैक्षणिक साधनांची आवश्यकता असते, त्या ठिकाणी शिक्षकाने कसं अध्यापन केलं पाहिजे हे तुम्हाला त्याच्यातून सांगितलं जाईल. त्याच्यानंतर काय म्हटलंय, गरजा असलेल्या मुलांसाठी समावेश, त्याला समावेशी शिक्षण असं म्हटलं जातं. समाविष्ट म्हणजे काय, एखादा विद्यार्थी अपंग आहे, त्याला हात नसेल किंवा पाय नसेल, अपंग विद्यार्थी, मग या अपंग विद्यार्थ्याला तुम्ही तुमच्या सामान्य विद्यार्थ्यांबरोबर कशा प्रकारे शिक्षण उपलब्ध करून देणार हे तुम्हाला तिथे सांगायचं आहे. म्हणजे काय त्याच्यासाठी काय योजना करावी लागतील याचं सर्व ज्ञान तुम्हाला, म्हणजे सगळं पाठ्यक्रम तिथे तुम्हाला दिला जाईल. ह्या युनिट 2 मध्ये असेल. त्याच्यानंतर युनिट 3. आता युनिट 3 मध्ये काय तुम्हाला बघायचं आहे हे बघा, वर्गातील शिक्षण काय म्हटलंय, वर्गातील शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या विविधता संबोधित करते, ज्यामध्ये शिकण्याच्या शैली आणि बहुसांस्कृतिक यांचा समावेश आहे. सांस्कृतिकता म्हणजे काय, वर्गात आता तुम्हाला एक शिक्षक म्हणून एक माहिती पाहिजे का तुमच्या वर्गात सर्व विद्यार्थी एकाच पॅटर्नचे येणार नाही. असं होईल का, का नाही आमच्या वर्गात असे 20 विद्यार्थी आहेत का त्यांना एक वेळा शिकवल्यावर सगळ्यांना ते समजतं असं नसणार. मग तुमच्या वर्गात विविध असेल, हा त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजीमध्ये नाही समजत आहे, जरी तुम्ही इंग्रजी भाषा प्रामाणिक भाषा म्हणून शाळेची भाषा वापरलेली का इंग्रजीमध्येच आम्ही अध्यापन करतो, पण त्या मुलाला इंग्रजीमध्ये नाही कळत तर तुम्ही त्याला मातृभाषेचा पण उपयोग करावा लागेल. म्हणजे ही भिन्नतेचा कसा वापर करणार, ज्यामध्ये शिकण्याची शैली. आता शिकण्याची शैली म्हणजे काय, विद्यार्थी कशा प्रकारे चांगलं शिकतो. आता जो दृष्टीबाधित विद्यार्थी असतो तो कशा प्रकारे चांगलं शिकतो, परिचय साहित्य असेल याने चांगलं शिकतो. जो सामान्य विद्यार्थी असतो मग तुम्ही फक्त त्याला लिखाण कामावर भर देणार आहे का, तर त्याची आवड कशामध्ये आहे, शिक्षकाने सगळ्यात महत्वाचं आवड कशी निर्माण करायची, तो विषय त्याला कसा आवडेल. सगळ्यात महत्वाचं, कुठलाही शिक्षक जर चांगलं अध्यापन करत असेल तो विषय विद्यार्थ्याला आवडायला लागून जातो. आज आपण म्हणतो का मी बीएडला हिंदी करतोय, मानसशास्त्र करतोय किंवा गणित घेतलंय, तर एक लक्षात घ्या, तुम्हाला प्राथमिक स्तर होता किंवा माध्यमिक स्तरावर नक्की हिंदी शिकवणारा शिक्षक आवडला असेल, मग तुमच्या मनात असतं नाही बाबा मी पुढे चालून हिंदी घेणार, हिस्ट्री घेणार, म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं. म्हणजे त्यामुळे काय करायचंय, तुम्हाला शिकण्याची जी शैली असते ही पण विद्यार्थ्यांची लक्षात घ्यावी लागेल. त्याच्यानंतर युनिट जे 4 आहे याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाणार हे तुम्ही लक्षात घ्या. बालपण आणि वाढत्या काळातील राजकीय, आता म्हणजे तुम्ही काय केलं, सगळ्यात महत्वाचं पॅटर्न कसा असतो तर पहिले तुम्हाला सामान्य माहिती दिली, म्हणजे वाढ काय आहे, विकास काय, थोडं थोडं पुढे घेऊन आता तुम्हाला काय करायचंय, राजकीय परिसर म्हणजे ते तुम्हाला अभ्यासायचं आहे. मग काय म्हटलंय, बालपण आणि वाढत्या काळातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक परिणामांचे परीक्षण केले आहे, ज्यामध्ये शिक्षणाबाबतच्या सरकारी धोरणांचा समावेश आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या विकासावर, विद्यार्थ्यांच्या वाढीवर समाजाचा कसा प्रभाव पडतो, म्हणजे ज्या प्रकारे लेव वायगोत्स्की म्हणून हा शास्त्रज्ञ होता, त्याने भाषा कशी शिकली जाते किंवा विद्यार्थी कौशल्य कुठून शिकतो, तर समाजातून शिकतो. मग समाज कसा आहे, एखाद्या संस्कृतीचा त्या विद्यार्थ्यावर प्रभाव कसा पडतो. आता आपण इकडे अहिराणी बोलतो, अहिराणी का बोलतो, तर आपल्या आजूबाजूला अहिराणी बोलली जाते म्हणून आपण अहिराणी बोलतो. जर आपल्या आजूबाजूला इंग्रजी बोलली जात असेल किंवा तमिळ बोलली जात असेल तर आपण पण तमिळ भाषा बोलू. मग हे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक सांगतंय का राजकीय जीवन, सामाजिक जीवन आणि सांस्कृतिक जीवन याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या जीवनावर कसा होत असतो हे तुम्हाला सांगायचंय. त्यामुळे ह्या धोरणांचा समावेश युनिट 4 मध्ये होतो. याच प्रकारे हा अभ्यासक्रम आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही समस्या असेल कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करून माहिती घेऊ शकता. आणि असाच प्रकारे हा पॅटर्न डिझाईन केलेला आहे आणि तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि सर्व गोष्टी इथे समजून घेतल्यावरच काहीतरी आपल्याला अभ्यासक्रमामध्ये भर पडते.